नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दैनिक पुढारीचे निर्भीड, शांत, संयमी पत्रकार अमजदभाई नदाफ यांचे गुरुवारी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. गेली 25 वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून समाज उन्नती घडवणारे, अनेकांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून न्याय मिळवून देणारे दैनिक पुढारीचे पत्रकार अमजदभाई नदाफ हे गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. याच दरम्यान काही दिवसांपूर्वी त्यांच्या पत्नीचे आकस्मिक निधन झाले होते. अगोदरच आजारी असलेले आणि नंतर पत्नीच्या आकस्मिक जाण्याने ते स्वतःला सावरू शकले नाहीत. हुपरी नगर परिषद व्हावी यासाठी त्यांनी कृती समितीच्या माध्यमातून आंदोलने करून हुपरी ग्रामपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा मिळवून देण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला होता. यातून त्यांची हुपरी नगर परिषदेमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडही झाली होती. एक सच्चा व हाडाच्या पत्रकाराला हुपरीवासीय मुकले आहेत. त्यांच्या जाण्याने एक न भरणारी पोकळी निर्माण झाली आहे. SB news मराठीसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.